नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. काल दुपारपासून सर्व माध्यमांनी दोन प्रकरणं फार उचलून धरलेली आहे. एक आहे ते मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येच्या कटाचं आणि दुसरं पुण्यातील कोरेगाव पार्कमधील 40 एकर महारवतन जमीन जी की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे ज्येष्ठ पुत्र पार्थ अजित पवार यांच्या अमेडिया या कंपनीनं खरेदी केलेल्या जमिनीची. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या जवळपास 2 वर्षापासून अधिक काळापासून मराठा समाजासाठी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी संघर्ष देत आलेले आहे. त्यांच्या मागणीला असं थोडा फार का होईना प्रतिसाद पण सरकारनं दिला आहे आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट या दोन्ही गॅझेटना मंजुरी देत त्याची अधिसूचना पण जारी केली आहे. त्यामुळं अनेक मराठा कुटुंबियांना, तरुणांना याचा फायदा होत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी हे आता मराठा समाजाबरोबरच आता शेतकऱ्यांच्याही प्रश्नात लक्ष घालू लागले आहे. त्याचबरोबर मराठ्यांबाबत मनात आकस असणाऱ्या नेते मंडळींचं ते त्यांच्यावर ते टीका करायलाही घाबरत नाही. मग ते त्यांच्यापेक्षा वयस्कर असले तरी एकेरीत पण उल्लेख करतात, हे आपण नेहमी ऐकत असतो. तर मनोज जरांगे पाटील यांचं वाढतं प्रस्थ पाहून जे काही माध्यमातून किंवा समाज माध्यमातून कालपासून आपण पाहतोय, तर बीड जिल्ह्यातील परळी येथून कोणीतरी 2.5 कोटी रुपयाची त्यांना संपवण्यासाठी, त्यांची हत्या करण्यासाठी सुपारी दिल्याचं त्याच्यातून चर्चा होत असल्याचं आपण पाहतोय. खरं खोटं ते पुढं पोलिसांनी प्रामाणिकपणे तपास केला तर पुढे येईलच. आणि मग त्यांच्या मनोज जरांगे यांची हत्या करण्यासाठी बीड शहरात काही बैठकाही झाल्याचं सांगितलं जातं. मग त्या हत्येच्या कटाची कोण कोण लागतात? जालना पोलीस अधीक्षकांना एक निवेदन देऊन या हत्येचा कटाचा तपास करावा, नेमकं ही हत्या करण्यासाठी येणारे कोण आहेत आणि त्यांना हत्येसाठी प्रवृत्त करणारे कोण आहेत याचा शोध घ्यावा, असं हे दिलं. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी जालना पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन हे केलं. मग काल जालना पोलीस स्टेशनला याबद्दल तक्रार पण दाखल करून घेण्यात आली आणि दोन संशयितांना जालना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू केली आहे. एकंदरीत पाहता महाराष्ट्रात हे असं काय घडायलंय? कोणाचा कोणावर अंकुश आहे की नाही? महाराष्ट्र पण मग उत्तर प्रदेश, बिहार प्रमाणे महाराष्ट्राची स्थिती होऊ लागली आहे की काय? आणि ही स्थिती कोणी निर्माण केली याच्याकडेही आपण बारकाईनं पाहिलं पाहिजे. यापूर्वी समाजसेवक अण्णा हजारे यांच्याही हत्येची सुपारी देण्यात आली होती. त्या आशयाची फिर्याद पण लातूर पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती आणि त्याचा कोर्टात पण आता ही चालू आहे, त्याचा सुनावण्या चालू आहे आणि त्यालाही आता जवळपास 18 ते 20 वर्षाचा कालावधी लोटला आहे. ही हत्या, अण्णा हजारेंच्या हत्येची सुपारी ही तत्कालीन राज्यातील मोठं राजकीय प्रस्थ असलेल्या डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी दिल्याचा आरोप अण्णा हजारेंनी केलेला होता आणि त्या अनुषंगानं तक्रारही दाखल केली होती, त्याचा तपासही झाला आणि प्रकरण लातूरच्या न्यायालयात सुरू आहे. त्या प्रकरणात डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचं पण नाव न्यायालयात आहे, परंतु ते न्यायालयाला समोर अजून हजर झालेले नाहीत आणि त्यामुळं अण्णा हजारे यांनी दाखल केलेल्या तक्रारीची जो गुन्हा आहे त्याचं कोर्टात पुढं वेग आलेला नाही. आणि ज्या पक्षात पूर्वी डॉक्टर पद्मसिंह पाटील त्या ज्यावेळेस राजकारणात सक्रिय होते त्याच पक्षात मूळ असणारच परळीचं ते प्रस्थ असावं असं एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येची सुपारी दिल्याच्या प्रकरणावरून वाटतं. त्यामुळं हे काही लागलीच उगवलेलं झाड नाही आणि त्या झाडाचे काटे आपल्याला लगेच बोचतायत असं नाही, तर हे फार पूर्वीचं झाड आहे. त्या जुनं झाड आहे आणि त्याची नवी फांदी असून त्या नवीन फांदीनं हा उद्योग केल्याचं दिसून येतं. आता पोलिसांनी त्यातल्या त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी, की जे राज्याचे गृहमंत्री आहेत, जातीनं लक्ष घालून या प्रकरणाची पाळंमुळं खणून काढली पाहिजे आणि मनोज जरांगे पाटील हे राज्यातलं नेतृत्व पुढं काही दिवस त्यांचं जोपर्यंत त्यांचं शरीर त्यांना साथ देतंय तोपर्यंत कायम राहिलं पाहिजे, हे पाहिलं पाहिजे, एवढं नक्की. राज्याच्या राजकारणात <clears throat> गेल्या 3.5 दशकापासून आपली वेगळी ओळख निर्माण केलेल्या अजित अनंतराव पवार यांचे ज्येष्ठ पुत्र पार्थ अजित पवार ते आणि त्यांचे भागीदार असलेले त्यांच्याच सख्ख्या मामाचे चिरंजीव दिग्विजय अमरसिंह पाटील या दोघांची अमेडिया <clears throat> ही कंपनी पुण्यात पार्थ पवार यांच्या राहत्या घराच्या नावावर रजिस्टर आहे. या कंपनीची यापूर्वीची उलाढाल किती हाही संशोधनाचा विषय आहे, परंतु या कंपनीनं IT park सुरू करण्यासाठी म्हणून पुणे शहरातील अगदी प्राईम एरिया समजला जाणाऱ्या कोरेगाव पार्कमध्ये 40 एकर जमीन काही दिवसापूर्वी खरेदी केली. ज्या जमिनीचा शासकीय DSR प्रमाणे दर 18,000 कोटी रुपये होतो, 1800 कोटी रुपये होतो, ती जमीन अमेडिया कंपनीनं फक्त 3,000 कोटी रुपयांना खरेदी केली आहे. बरं, खरेदी करेनात का, परंतु ते खरेदी खत करताना जी काही स्टॅम्प ड्युटी भरायची असते ती स्टॅम्प ड्युटीही त्यांनी भरलेली नाही. अवघ्या 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर त्यांनी ही रजिस्ट्री करून घेतलेली आहे. त्यामुळं साहजिकच हे पुण्यातील RTI कार्यकर्ते कुंभार आणि इतरांनी ज्यावेळेस माहितीच्या अधिकारात त्या जमिनीचे खरेदीचं कागदपत्र मागितली आणि त्यांनी ती मिळवली, त्यावेळेस हे प्रकरण पुढे उघडकीस आलं आहे. विरोधकांच्या मते पार्थ यांचे पिताश्री राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असल्यामुळं त्यांना हे सगळं सोयीस्कर होईल असं का करून त्यांना जमीन हस्तांतरित करण्याचा कार्यक्रम आखला गेलेला होता असं म्हटलं आहे. त्यावरून मग काल दिवसभर सर्व चॅनलनी हे प्रकरण दाखवायला सुरुवात केली. साहजिकच पिता अजित पवार यांनी काही वेळ माध्यमांना टाळण्याचा प्रयत्न केला, परंतु सायंकाळी ते समोरच माध्यमांसमोर आले आणि आपण कुठल्या प्रकारचं काम राजकारण करतो, कुठं कधीही कोणाला आपल्या नावाचा किंवा त्याचा आपण उपयोग करू देत नाही, आपण नियमाच्या चौकटीत राहूनच काम करण्याला महत्त्व देतो असं सांगत मुलानं काय केलंय ते मला माहीत नाही, हे प्रकरण कधी झालंय हे पण माहीत नाही असं सांगितलं. तर तिकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करू, दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू आणि जर चुकीच्या प्रकारे जमीन विक्री झाली असेल तर तो सगळं ते परत करू असं म्हटलं आहे. <clears throat> या संदर्भात मग मुख्यमंत्र्यांनी लागलीच हवेलीचे तहसीलदार आणि तिथल्या रजिस्ट्री ऑफिसमधील प्रमुख या दोघांना निलंबित केलं आहे. तर अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांचा तो हक्क आहे, त्यांनी हवी तशी चौकशी करावी, माझी काही त्यात म्हणणं नाही असं म्हटलं आलं आहे. आता पार्थ पवार हे तसे अगदी त्यांच्या नकळत्या वयात त्यांना राजकारणात आणलं गेलेलं आहे. त्यांनी अगदी 25व्या वर्षीच <clears throat> Maval लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यात ते पराभूत झाले होते. पार्थ पवार हे तसे धडपडे आणि स्वमर्जीनं काही करणारे युवक म्हणून ओळखले जातात. पवार संपूर्ण कुटुंबात मुलगा वयात आला की तो त्याचा उद्योग उभा करतो, तो उद्योग करत असतो. त्यामुळं पार्थचा पवारांचा पण हा उद्योग आहे. पण सगळ्यात धाराशिव जिल्हावासियांना आश्चर्यचकित व्हायची वेळ आली की डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे सावत्र बंधू, अजित पवारांचे सख्खे मेहुणे, सुनेत्रा पवारांचे सख्खे भाऊ आणि पार्थ पवारांचे सख्खे मामा कैलासवासी अमर सिंह पाटील यांचे चिरंजीव दिग्विजय हे त्या अमेडिया कंपनीचे भागीदार आहेत. अमरसिंह पाटील हे तसं डॉक्टर पद्मसिंह पाटील या मोठ्या झाडाखाली वाढ खुंटलेलं रोपटं होतं. त्यामुळं अमरसिंह पाटील तेरचे सरपंच इथपर्यंत त्यांचा वावर असायचा. एकदा त्यांनी आंबेजवळगा या जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदेची निवडणूक पण लढवली होती. मात्र त्यावेळी त्यांचेच कॉलेज मित्र असलेले संजय पाटील दुधगावकर यांनी पराभव केला होता. आणि मग त्या पराभवानंतर अमर पाटील हे धाराशिव शहरात पण कधी फिरकलेले कोणी पाहिले असतील की नाही माहीत नाही, पण त्यानंतर ते पुण्याला शिफ्ट झाले. एक आजार जर त्यांना जडला आणि त्यात त्यांचं निधन झालं. तर त्या अमरसिंह पाटील यांचे दिग्विजय हे ज्येष्ठ चिरंजीव आहे. तेही पुण्यातच राहतात आणि बालपणापासून त्यांचं संगोपन, पालन पोषण त्यांच्या सख्या आत्या पार्थ पवारांच्या आई खासदार सुनेत्रा पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळं साहजिकच हे दोघं मेहुणे मेहुणे एकत्र येऊन त्यांनी अमेडिया कंपनी स्थापन केली असेल आणि मग आपली कंपनी वाढावी, आपल्याही कंपनीचा नावलौकिक व्हावा म्हणून त्यांच्या हातून हा उद्योग झाला असेल. आणि त्यातच जे शासकीय कर्मचारी असतील, महसूल तील यंत्रणा असेल, त्यांनी मुख्यमंत्र्याचा मुलाची कंपनी आहे त्यासाठी मग आपली सर्व विवेकबुद्धी झाकून ठेवून मग त्यांनी हा महारवतन जमिनीचा सौदा, महारवतन जमीन खालसा करून तो अमेडिया प्रॉपर कंपनीला तो दिला असणार एवढं मात्र नक्की.
2025चा दखलचा दिवाळी अंक हा मित्र आणि मित्रत्व या विषयावर वाहिलेला आहे. या अंकात मित्र आणि मित्रत्वासंबंधी अनेक प्रतित्यश आणि नवोदितांचे पण लेख प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हा दिवाळी अंक उद्या सोमवारपासून राज्यातील बहुतांशी बुक स्टॉल आणि मुख्य बुक स्टॉलवर उपलब्ध असणार आहे.
एकूण ही महाराष्ट्राची आजची स्थिती झाली आहे. कशामुळे घडलंय का नाही तर राजकीय मंडळीचा आणि सत्तेवर असणाऱ्या मंडळीचा आता कुणावरच अंकुश राहिलेला नाही आणि सामान्य असो किंवा कुठल्याही वर्गातील माणूस असो, तोही कुणाला आता घाबरायला तयार नाही. हे असंच दिसतंय. हे असं कुठपर्यंत चालत राहणार का? मग लोक म्हणणार कुठं ठेवलाय आमचा महाराष्ट्र नेऊन, असंच सारखं पालपूत लावून मग ते तिथंच असली प्रकरणं थोडं चर्चा होऊन दबून जाणार की मग या प्रकरणाचा समूळ नायनाट होणार. याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.